गुरुदेव दत्त. नरसिंह सरस्वतींचा लौकिक सगळीकडे पसरला होता. अनेक भाविक त्यांच्या दर्शनासाठी गाणगापूरला येत असत व समाधानाने परत जात असत. गाणगापूरपासून जवळच कुमशी या नावाचं गाव आहे. त्या गावात त्रिविक्रम भारती या नावाचे एक तपस्वी राहत होते. तीन वेदांचा अभ्यास त्यांनी पूर्ण केला होता. नित्य देवपूजा व ध्यानधारणा करण्यास ते कधीच चुकत नसत. मनात नेहमी नरहरीचे रूप स्थिर करून त्यांची मानसपूजा करण्यात त्यांचा बराच वेळ जात असे. त्रिविक्रम भारतीने नरसिंह सरस्वतींचा लौकिकही ऐकला होता. पण त्याच्या मनाला ते पटत नव्हतं. हा सारा ढोंगीपणा आहे, लोकांना फसवण्याचा मार्ग आहे, असे ते अनेकांना सांगत, त्यांची निंदा करीत. त्रिविक्रम भारतींच्या मनातील ही वृत्ती स्वामींना अंतर्ज्ञानाने कळली होती. त्यांच्या मनात त्रिविक्रमांना प्रत्यंतर दाखवण्याची इच्छा झाली. आपला विचार त्यांनी राजाच्या कानावर घातला. कुमशीला जाण्याचा हेतू सांगितला. राजाने सर्व तयारी केली. हत्ती, घोडे, पायदळ यांच्यासह मिरवणुकीच्या थाटात स्वामींना त्याने कुमशीला पाठवून दिले. त्रिविक्रम भारतीला कल्पनाही नव्हती की स्वामी आपली भेट घ्यायला येतील. त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे पूजावेदी आटोपून मानसपूजेच्या तयारीत होता. पण मनाची स्थिरता होत नव्हती. मनाची एकाग्रता होत नव्हती. असं का होतं ते मात्र कळत नव्हतं. इतक्यात त्याने एक अपूर्व सोहळा पाहिला. नदीच्या बाजूने त्याची नित्याची मानसमूर्ती तिच्या सर्व गणगोतासह येत आहे असे त्यानं पाहिलं. पण त्यांच्याबरोबरची सर्वच मंडळी हातात दंड घेऊन येणाऱ्या संन्याशासारखीच दिसत होती. हा प्रकार पाहून त्रिविक्रम भारतीला चमत्कारच वाटला. त्याच्या मनातील संशयवृत्ती संपली होती. त्यांना पाहताच तो सरळ रस्त्यावर नमस्कार घालीत स्वामींना सामोरे गेला. स्वामींच्या जवळ जाताच तो म्हणाला, मी आजवर केलेल्या सेवेचा मला लाभ झाला. आपण अज्ञानी जनांचा उद्धार करण्यासच अवतरला आहात. माझा अपराध पोटात घाला व मला पोटाशी धरा. त्रिविक्रम भारती शरण येताच स्वामींना त्याची दया आली. बरोबरचा परिवार यतिवेष टाकून सामान्य माणसासारखा दिसू लागला. स्वामींची तेजस्वी मूर्ती मात्र दंडधारी दिसत होती. त्रिविक्रम भारती स्वामींची निंदा करीत होता. ती संशयवृत्ती पुरी फिटली होती. स्वामींची थोरवी त्याला मनोमन पटली होती. अजाणता झालेल्या चुकीची त्याने क्षमा मागितली. श्री स्वामी महाराजांनी प्रसन्न होऊन त्याला पुढच्या हिताचा मार्ग सांगितला. स्वामी परत गाणगापूरला गेले. श्री गुरुदेव दत्त.